श्री स्वामी महाराजांचा पुराणांचा, प्रवचनाचा आणि त्यांच्या संगतीचा आनंद लुटण्यासाठी येणाऱ्या लोकांची गर्दी दिवसेंदिवस वाढू लागल्याने त्यांच्या या असामान्य लोकप्रियतेचा त्यांच्या श्रीगुरु स्वामींनाही अचंबा वाटला आणि त्यांच्या मनात आपल्या या शिष्याविषयी असूया जागृत झाली. परमेश्वराची माया किती अतर्क्य आहे पहा. एका संन्यासी गुरूच्या मनात आपल्या शिष्याच्या लोकप्रियतेबद्दल असूया जागृत व्हावी, याच्या इतकी दुसरी विलक्षण व अद्भुत गोष्ट कोणती असू शकेल? श्री क्षेत्र उज्जैन शके अठराशे तेरा इ. सन अठराशे एक्क्याण्णव, मध्य प्रदेशात, क्षिप्रा नदी काठी, सेंट्रल रेल्वे स्टेशन, पाळीचे दत्त मंदिर, बारा ज्योतिर्लिंगापैकी श्री महाकालेश्वर शिव मंदिर स्थान, जवळच हरिसिद्धीचे मंदिरात श्री स्वामी महाराजांचा दंडग्रहण विधी झाला. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज चरित्र एक दृष्टिक्षेप. उज्जैनीहून फिरता फिरता श्री स्वामी महाराज पुन्हा नर्मदा तटाकी आले. श्री नर्मदेशी आणि श्री कृष्णा नदीशी त्यांचे एक वेगळेच नाते निर्माण व्हावयाचे होते. त्यामुळे ते वारंवार या पवित्र नद्यांच्या तीरावरून संचार करीत असत. ओंकारेश्वर हे भगवान श्रीशंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. श्री नर्मदाकाठच्या या लिंगाला अमलेश्वराचे ज्योतिर्लिंग असे म्हणतात. येथे धावरी कुंड आहे. धावरी कुंडाला श्री नर्मदेचे योनिस्थान मानतात. येथील सृष्टीशोभा अपूर्व आहे. श्री स्वामी महाराज येथील सौंदर्याने प्रसन्न झाले. या धावरी कुंडात बाणलिंगे सापडतात. एखादे बाणलिंग आपणास मिळावे म्हणून येथे येणारा प्रत्येक यात्रेकरू धावरी कुंडात वारंवार उड्या मारीत असतो. काही यात्रेकरू धावरी कुंडात बुड्या मारणाऱ्या लोकांना पैसे देऊन कुंडातून बाणलिंग काढावयाला सांगतात. येथे मिळालेले बाणलिंग आपल्या घरी पूजेमध्ये असावे असे लोकांना वाटते. फार थोड्या भाग्यवंतांना या लिंगाची येथे प्राप्ती होते. एके दिवशी श्री स्वामी महाराजांनी स्नान करण्यासाठी धावरी कुंडात बुडी मारली. पाण्यातून वर येताना त्यांनी इतरांना अलभ्य असे ओंजळभर बाण वर आणले. त्या बाणांच्या विविध रंगछटा पाहून श्री स्वामी महाराजांना आनंद झाला. त्या बाणांकडे श्री स्वामी महाराज कौतुकाने पाहत असताना भिल्लवेशाने शंकर तेथे आले व ते श्री स्वामी महाराजांना असे म्हणाले की, संन्यासी महाराज, आपण भाग्यवान दिसता. इतरांना क्वचितच सापडणारे बाण तर आपण ओंजळ भरून आणले आहेत. या सर्व बाणांची आपणच पूजा करणार आहात ना? हा प्रश्न ऐकताच श्री स्वामी महाराज त्यांना असे म्हणाले की, नाही. संन्याशाला बेल, तुळशी, फुले तोडता येत नाहीत. मग या बाणांची कोणत्या साहित्याने पूजा करणार? हे बाण चांगले आहेत असे पाहून सहज कुतूहल म्हणून हे वर आणले. श्री स्वामी महाराजांचे हे उत्तर ऐकताच भिल्लरूपी शंकर त्यांना असे म्हणाले की, तसे असेल तर आपण हे सर्व बाण पुन्हा कुंडात सोडून देणेच योग्य होईल.
श्री स्वामी महाराजांनी त्या भिल्लाच्या सांगण्याप्रमाणे ते ओंजळभर बाण पुन्हा कुंडात सोडले. पण तेवढ्यात तो भिल्लही अदृश्य झाला. भगवान श्रीशंकरच आपणास दर्शन देऊन गेले याची श्रीस्वामी महाराजांना खात्री पटली. श्री स्वामी महाराज थोर भक्त होते, वेदांती होते, शास्त्रवेत्ते होते. त्यांच्या ठिकाणी प्रगाढ विद्वत्ता होती. पण परमेश्वराच्या मायेने त्यांना याही वेळी संमोहित केले. भगवान श्रीशंकर त्यांच्या समोर उभे असताना श्रीस्वामी महाराजांनी त्यांना ओळखले नाही. ओंकारेश्वरला श्रीस्वामी महाराजांचा तेहतीस दिवस मुक्काम होता. येथे रोज जिज्ञासूंना वेदवेदांत सांगणे, शास्त्रे शिकविणे, अभ्यासू लोकांचे प्रापंचिक अडचणीवर उपाय सांगून त्यांना ईश्वर भजनी लावणे व संध्याकाळी पुराण सांगणे हे त्यांचे कार्यक्रम चालूच होते. येथील राजाचे कारभारी श्री बळवंतराव यांना श्री स्वामी महाराजांनी स्वतः ब्रह्मकर्म व पंचमहायज्ञ शिकवून त्यांनी त्यांना खऱ्या ब्राह्मण धर्माची दीक्षा दिली. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.